आ.चंद्रकांत रघुवंशीच्या आमदार निधीतून दिव्यांगांना ई बाईकचं वाटप, सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन. दिव्यांगांना समाजाचा मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणं ही जशी शासनाची जबाबदारी आहे, तशीच समाजातील प्रत्येक घटकाची आहे. त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केलं. शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार निधीतून अपंगांना 3 चाकी इलेक्ट्रिक चार्जेबल सायकल वाटप करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. नगर परिषदेत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दिव्यांगांना सायकलीचं वाटप करण्यात आलं. 80% अपंगत्व असलेल्या व्यक्तींना इलेक्ट्रिकल चार्जेबल सायकल शासनाच्या योजनेतून देण्यात येते, परंतु त्यापेक्षा कमी टक्केवारीतील अपंगांना त्याचा लाभ मिळत नाही. दिव्यांग बांधवांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समान संधी उपलब्ध करून देणं ही जशी शासनाची जबाबदारी आहे, त्याप्रमाणे समाजातील प्रत्येक घटकाची देखील आहे. याच विचारातून शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी त्यांच्या आमदार निधीतून 70 ते 80 पेक्षा कमी टक्केवारीतील अपंगांना 3 चाकी चार्जेबल सायकल घेण्याचा निर्णय घेतला. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, मुख्याधिकारी राहुल वाघ, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक रवींद्र पवार, परवेज खान, हिरालाल चौधरी, चेतन वळवी, फारुख मेमन, भारती राजपूत, सोनिया राजपूत, गजेंद्र शिंपी, प्रीतम ढंडोरे, फारुख मिस्त्री, रियाज कुरेशी, रोहन कुरेशी, मोहित सिंग राजपूत, हारून हलवाई, मानसी मराठे, प्रशासन अधिकारी जयसिंग गावित उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.